चला तर मग आज मी ना असं काहीतरी थोडंसं देवघरामध्ये एक वेगळा चेंज केलेला आहे आणि तो माझ्यासाठी एक चमत्कार असल्यासारखाच आहे, कारण खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं की मी कुठल्या तरी मोठ्या देवघरासमोरच बसलेली आहे. असं एक वेगळंच लुक माझ्या देवघराला आलेलं आहे. आणि हे असं अगोदर नव्हतं, कारण यावर्षी जास्त पाऊसही आणि बहुतेक भिंतीमध्ये कुठेतरी लिकेज आहे, त्याच्यामुळे हे असं जे भिंतीचं पूर्ण कलर, त्याचे जे भिंतीचे जे वेगवेगळे लेअर असतात त्याचे पाप म्हणजे त्याला आपण इकडं पुट्टा म्हणतो किंवा पापडी म्हणतो, ते निघत होतं पूर्ण आणि मागे भिंत ओली आहे. आणि ते सुकेपर्यंत थोडासा वेळ म्हणजे 1-2 महिने जाऊ दिला, तर थोडंसं सुकलेलं आहे. ते परत मी सर्व काढलं आणि त्याचं जे वाईट होतं तेच ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे गणपती डेकोरेशनचे आपले माझ्याकडे उरलेले होते गोल्डन पेपर A4चे आहे. जर तुम्हाला म्हणजे असं काही चिटकावायचं असेल तर स्टेशनरी दुकानामध्ये नक्कीच अवेलेबल होतात आणि असतातही ते कुठल्याही. आणि तेच मी घेऊन आलेली होते तेव्हा आणि तेव्हाचंच उरलेलं आहे, तेच आता लावून घेते इथं, म्हणजे छान दिसेल. आणि तसंही देवघर व्यवस्थित छान प्रसन्न असलं तरच छान वाटतं घराला. आणि आपण त्यांची थोडीफार म्हणजे देवघर अजून छान दिसण्यासाठी थोडंफार कष्ट घेतलं तरी काही हरकत नाही, म्हणून म्हटलं की चला थोडंसं करावं. आणि आपण मुळातच रेंटवर राहत असल्यामुळे इथं आपल्याला लगे लगे कलर देणं वगैरे ते काही जमत नाही जोपर्यंत ओनर हो म्हणत नाही तोपर्यंत. पण ती वाट पाहत बसण्यापेक्षा म्हटलं की आपल्या हातात जेवढं आहे तेवढं आपण करावं म्हणून असं स्टिकर जे होते ते व्यवस्थित जिथं जिथं व्यवस्थित लागले जातील आणि मग माप घेऊन जितकं म्हणजे खराब दिसत होती तितकं ते मी तिथं चिटकावलेलं आहे. आणि हे व्यवस्थित लगेच चिटकतातही आणि निघणारही नाहीत लवकर, कारण हे त्याची जी बॅक साईड आहे ते पेपर आहे, त्याच्यामुळं ते भिंतीला अगदी चिपकून म्हणजे व्यवस्थित चिटकून बसतात. हारं पण आहे थोडेसे काढलेले आहेत गणपती डेकोरेशनचेच उरलेले. आणि इथं आता जिथं जिथं खराब दिसत होतं तिथं तिथं लावलेलं आहे. आणि ही जी जागा आहे ती जास्तच खराब दिसत आहे, त्याच्यामुळं म्हटलं की तिथं थोडंसं फुलांच्या ज्या माळा आहेत त्याला सजवून घ्यावं व्यवस्थित म्हणून. आणि इथे एक प्रॉब्लेम झाला होता की खिळे जे आहेत ते सुद्धा व्यवस्थित बसत नव्हते काही काही ठिकाणी, आणि काही काही ठिकाणी बसले, जिथं जिथं खिळे बसले तिथं खिळे चिटकावलं आणि जिथं नाही बसले तिथं जी गमस्टिक होते माझ्याकडे, जे की आपल्याला हे पण म्हणजे सहज मार्केटमध्ये अवेलेबल होतात, याला हॉट स्टिक किंवा गमस्टिक पण म्हणतात. आणि हे थोडेसे आगेवरती धरलं ना की ते लगेच पगळतात आणि त्याचं स्टिक जे असतं ते खरंच खूप मजबूत असतं. एखाद्या जरी आपण चिटकावलं कुठल्या ह्या वस्तूला की ते अजिबात निघत नाही. आणि असं फुलांची वेगवेगळे तोरण लावून घेते इथं व्यवस्थित बॅक साईडला, आणि मग ते अजून थोडं छान दिसेल म्हणून लावत आहे इथं.
आणि जे आपण काहीतरी करायला जातो तिथं भरपूर साऱ्या अडचणी येतच असतात, पण त्या सर्व अडचणींना म्हणजे हे देत मात देत खरंच जावं लागतं. कारण काही जरी करायचं म्हटलं तरी खूप त्याच्या मागं कष्ट असतात. व्यवस्थित करणं, साफ करून घेणं, तिथलं वस्तू प्रत्येक वस्तूला उठायचं, परत ते आणायचं, ह्या सर्व म्हणजे जे करतात त्यांना खरंच कळतं की किती कष्ट असतं ते. आणि मी असंच म्हणत नाही खरं, म्हणून थोडासा सपोर्ट किंवा स्तुती केली की खूप छान वाटतं. इकडं आता तोरण लावून घेते असं दोन्ही साईडला थोडंसं लांबकं ठेवलेलं आहे. परत आतमधली बाजू असं छान वरी घेऊन त्याला पानाचा आकार दिल्यासारखं दिलं ना की खरंच खूप सुंदर दिसतं ते. आणि इथं असं हे एक झालेलं आहे. तिथं आपण जे देवघरातल्या वस्तू लागतात आपल्याला, अगरबत्ती वगैरे सर्व तिथं ठेवण्याची ती जागा आहे. आणि इकडे हे बॅक साईड म्हणजे देवघर खाली असतं आणि हे वरची बाजू आहे, तिथंही असं तोरण लावून घेते व्यवस्थित छान, म्हणजे ते अजून थोडंसं छान दिसेल म्हणून. आणि पाहू शकता मला काय करायचं आहे ते बघा, हे अशा पद्धतीने इकडं मला बॅक साईडला डेकोरेशन करायची आहे. आणि दोन्ही साईडनं असं केल्यानंतर ते खरंच खूप सुंदर दिसत होतं हे अशा पद्धतीनं. आणि त्याच्यामध्ये ही जी घंटी पण मला लावायची होती, ही म्हणजे डेकोरेशनचंच आहे, ते वाजत नाही, फक्त छान दिसावं त्याच्यासाठी आहे ते. आणि त्यालाही म्हणजे तारामध्ये ते गुंफून त्याला असं थोडंसं जरी आपण म्हणजे त्याच्यामध्ये गुंतवून घेतलं ना की ते बरोबर राहतं. आणि ते पाट आहे छोटासा, जास्त उंच पाट नाही ते. आणि त्यालाच मी परत स्टिकनं चिटकावलेलं आहे. आणि हे ज्या टिकल्या आहेत त्या पण सहज मिळतात, त्या पण मी घेतलेल्या आणि असे लावायच्या आहेत मला. अजून छान दिसेल त्याच्यासाठी हे कुंदन मी लावणार आहेत. आणि ते लावल्यानंतर खरंच खूप छान दिसत होतं देवघर, एक वेगळाच त्याला म्हणजे लुक आलेला होता. असं छान भव्य म्हणजे भव्य दिव्यच ते माझ्यासाठी होतं खरं तर, खूप छान वाटत आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीनं मी ते लावलेलं आहे. त्यानंतर वरती जिथं मला प्लेन जागा भेटली, जिथं म्हणजे ते छान दिसेल तसं लावलेलं आहे. आणि इकडंही बाकीचे जे काही माझ्याकडे कुंदन वगैरे होते, टिकल्या, आरसा तेही लावलेलं आहे. आणि असं छान मस्त फायनल लुक इकडं देवघराचं तयार झालेलं आहे, पाहू शकता. हे अशा पद्धतीनं मस्त मला तरी खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी वेगळं घेऊन. तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ ते नक्की सांगा. आणि असं देवघर एकदम मस्त प्रसन्न तयार झालेलं आहे. आणि इथून खरंच उठावं असं वाटत नव्हतं. कायम मला देवघराला पाहिलं की तिथेच जाऊन बसावं, देवाची प्रार्थना वगैरे करत तेच वाटतं. आणि असं छान मस्त देवघर इकडं तयार झालेलं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.